आजचे चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न पोलीस भरती, एम पी एस सी सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला वेळ न घालवता आजचा पहिला प्रश्न पाहूया. राजभवन अन्नधन योजना कुठे सुरू करण्यात आली? तर त्याचं योग्य उत्तर आहे गोवा राज्यामध्ये. प्रश्न दोन, डब्ल्यू एच ओने ॲमेझॉन प्रदेशातील कोणत्या देशाला मलेरिया मुक्त प्रमाणित केले? तर त्याचं उत्तर आहे सुरिनाम. प्रश्न तीन, भारतीय नौदलाने I N S तमाल कोणत्या देशात तैनात केले? तर त्याचं उत्तर आहे रूस देशात. प्रश्न चार पाहूया. जुलै दोन हजार पंचवीससाठी संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर त्याचं उत्तर आहे पाकिस्तानची. प्रश्न पाच, केंद्रीय मंत्रिमंडळाने नवीन राष्ट्रीय क्रीडा धोरण दोन हजार पंचवीसला मंजुरी दिली आहे, ते कोणत्या धोरणाची जागा घेईल? तर त्याचं उत्तर आहे दोन हजार एक वर्ष धोरण. प्रश्न सहा, पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांच्या पाच देशांच्या दौऱ्यात प्रथम कोणत्या देशात पोहोचले? तर त्याचं उत्तर आहे घाना देशात. प्रश्न सात, फिनटेक कंपनी स्लाइसने भारतातील पहिली यू पी आय सक्षम बँक शाखा कुठे सुरू केली? तर त्याचं उत्तर आहे बँगलोरमध्ये. प्रश्न आठ, रोजगाराशी संबंधित प्रोत्साहन योजना ई एल आयसाठी को केंद्रीय मंत्रिमंडळाने किती अर्थसंकल्प मंजूर केला? तर त्याचं उत्तर आहे नव्याण्णव हजार चारशे शेहेचाळीस करोड. प्रश्न नऊ, जनसुरक्षा समाधान मोहीम कोणी सुरू केली आहे? तर त्याचं उत्तर आहे गुजरात राज्याने. प्रश्न दहा, ऑर्बिटिंग नाऊच्या अवकाशात सर्वाधिक उपग्रह असलेल्या टॉप टेन देशांच्या यादीत भारताचा क्रमांक किती आहे? तर त्याचं उत्तर आहे सहावा क्रमांक. प्रश्न अकरा, भारतीय राष्ट्रपतींच्या सहाय्यक the camp बनणारी पहिली महिला नौदल अधिकारी कोण आहे? तर त्याचं उत्तर आहे यशस्वी सोलंकी. प्रश्न बारा, कोणते शहर भारताची बिबट्याची राजधानी बनले आहे? तर त्याचं उत्तर आहे बँगलोर शहर. प्रश्न तेरा, संयुक्त राष्ट्रांच्या महासभेने दोन हजार सव्वीस हे वर्ष कोणाचे वर्ष म्हणून घोषित केले आहे? तर त्याचं उत्तर आहे आंतरराष्ट्रीय महिला शेतकरी वर्ष. प्रश्न चौदा, टायगर क्लॉ हा सराव कोणत्या देशादरम्यान आयोजित करण्यात आला आहे? तर त्याचं उत्तर आहे भारत व अमेरिका देशादरम्यान. प्रश्न पंधरा, नुकतेच प्रकाशित झालेल्या the common sense diet या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर त्याचं उत्तर आहे रुजुता दिवेकर. प्रश्न सोळा, इस्रोने कोणत्या राज्यात पहिल्यांदाच रॉकेट प्रक्षेपण चाचणी यशस्वीरित्या पार पाडली? तर त्याचं उत्तर आहे उत्तर प्रदेश. प्रश्न सतरा, कोणता देश दहावा ब्रिक्स भागीदार देश बनला आहे? तर त्याचं उत्तर आहे व्हिएतनाम. असेच रोजचे चालू घडामोडी अतिशय कमी वेळेमध्ये पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.